तुमचं स्वागत आहे एका अशा प्रवासात जिथे इनोव्हेशनला संधी मिळते. गेल्या अठ्ठावीस वर्षांपासून जी टेक जैन एक्स एज्युकेशन ने विद्यार्थ्यांना व्यावहारिक कौशल्य आणि उद्योग संबंधित ज्ञानाने सक्षम केलंय. चारशेहून अधिक कोर्सेस, तीस पेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्र आणि नोकरीच्या सहाय्यासह आमच्याकडे I T, digital marketing, animation and graphics असे असंख्य courses, data science with A I, data visualization and analysis यामध्ये प्रावीण्य मिळवा. आमचा full stack web development program किंवा आमचं अकाउंट अँड टॅक्सेशन ट्रेनिंग करा आणि राहा कॉम्पिटिशनच्या एक पाऊल पुढे. Join our legacy of excellence. We make you future ready.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी राजुरी गावामध्ये तिथीप्रमाणे शिवजयंती मोठ्या आनंदाने साजरी होत आहे. राजुरी गावातील शिवभक्तांनी मोठ्या आनंदाने शिवनेरी किल्ल्यावरून शिवज्योती राजुरी गावामध्ये आणली आहे. या कार्यक्रमात महिलांनी देखील सहभागी घेत बाईक रॅली काढत पूर्ण गावाला प्रदक्षिणा घातली आहे. तसेच महिलांचे लेझिम पथक व मर्दानी खेळ देखील साजरे होणार आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तिथीप्रमाणे राजुरी गावात शिवजयंती साजरी होत आहे. यावेळेस कार्यक्रमाचे काय वेगळे आकर्षण असणार आहे?
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी राजुरीत अ, शिवजयंती साजरी होते. यावर्षी विशेष महिलांच्या मध्ये खूप उत्साह आहे, कारण आम्ही यावर्षी बाईक रॅली आयोजित केलेली आहे. तसेच अ, गेल्या वर्षी शिवाजी महाराजांचा पाळणा केला होता, पण यावर्षी थोडंसं मुलींना सहभाग घेऊन व मुलांचा सहभाग घेऊन अगोदर शिवराज्याभिषेक साजरा करणार आहोत. शिवराज्याभिषेक झाल्यानंतर कोळी नृत्य आहे, त्याच्यानंतर शिवकन्या डान्स आहे आणि जो पारंपरिक खेळ आहे की जो आता सध्या अ, लुप्त होत चाललेला आहे, महिलांची लाठीकाठी किंवा मुलींची लाठीकाठी, यामध्ये जवळपास पंचवीस ते तीस मुलींनी लाठीकाठीमध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे शिवकन्या डान्स आहे, त्यामध्ये जवळपास तीस ते चाळीस मुली सहभागी आहेत. आणि त्याच्यानंतर महिलांचे लेझिम पथक पण आयोजित केलेले आहे. अतिशय सुंदर पद्धतीने महिलांनी एक ते दीड महिना प्रॅक्टिस करून हे लेझिम पथक बसवलेले आहे. सर्व महिलांच्या मध्ये जवळपास या कार्यक्रमामध्ये शंभर ते दीडशे महिला, मुली आणि पुरुष लोक सहभागी आहेत. आणि या दरवर्षीपेक्षा याही वर्षी खूप मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी होणार आहे.
आम्ही दरवर्षीप्रमाणे राजूरमध्ये शिवजयंती साजरी करत असतो. अनेक महिला याच्यामध्ये ज्या कधीही बाहेर न पडणाऱ्या महिला त्याही या बाईक रॅलीमध्ये सह सहभागी झाल्या किंवा कार्यक्रमात सहभागी होत. आणि विशेष म्हणजे कार्यक्रमात येताना खूप सारी म्हणजे मेहनत असते नाही का, सहजासहजी कार्यक्रम होत नाही, पण बरेच म्हणजे बायका शेतकरी वगैरे आहे तरी सुद्धा त्यांचे कामं उरकून रात्रीचे सात वाजता म्हटलं तरी प्रॅक्टिससाठी अवेलेबल राहायचे, दुपारी दोन वाजता म्हटलं तरी म्हणजे यायच्या, म्हणजे खूप सारं काम करून त्या त्यांच्या वेळातला वेळ काढून ह्या कार्यक्रमात सहभागी होतात. याच्यापेक्षा जिजाऊ वेगळ्या काय असू शकतात नाही का, म्हणूनच म्हटले जिजाऊंच्या लेकी.
पहिल्यांदा शिवजयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आमच्या राजुरी गावात तिथीप्रमाणे शिवजयंती खूप मोठ्या प्रमाणात उत्साहात अ, साजरी होत आहे. आमच्या महिलांनी गेला एक महिना अथक परिश्रम करून खूप छान छान अ, कार्यक्रम बसवलेले आहेत. हल्लीच्या काळात जी अ, मुलींसाठी खूप गरजेची गोष्ट आहे ती म्हणजे लाठीकाठी. स्वसंरक्षणासाठी अ, लाठीकाठीचं प्रशिक्षण मुलींना दिलेलं आहे आणि त्या लाठीकाठीच्या अ, प्रशिक्षणातूनच अ, मुलींनी खूप छान असा अ, कार्यक्रम बसवला आहे, तर सगळ्यांनी तो बघावा.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.